रायगडचे पालकमंत्री.
हा इच्छा आहे आमची तसं होण्याची आणि आता तसे संकेत पण आहेत. ज्यांनी चांगलं काम केलं असेल त्यांना संधी मिळेल, ज्यांनी चांगलं काम नसेल केलं त्याला संधी नाही मिळणार, नव्याला दिली जाईल, त्यात काय चुकीचं आहे. कोर्टावरती येऊ नको.
भाजपनी
काय आलंय, जे मुद्दा आहे त्या मुद्द्याशी कोणाला असं वाटत नाही की आपल्याला मंत्री होऊ नये म्हणून, त्याप्रमाणे आमची इच्छा आहे. वर्षावरती बाकी काही चर्चा नव्हती. साहेबांना आम्ही भेटी द्यायला गेलेलो होतो, भेटलो, थोडीशी चर्चा केली आणि त्यांनी साताऱ्यावरून आल्यानंतर सांगितलं की जरा 2 दिवस मी रिलॅक्स होऊन येतो, मग आपण ठरवू काय करायचं.
अचानक गावी जाण्याचं कारण काय पण?
उपमुख्यमंत्रीच्या रेसमध्ये
का जाऊ नये, आता एवढे प्रचंड मेहनत घेतलेली आहे, जरा 2 दिवस ते पण माणसंच आहेत ना, त्यांचा पण जीव आहे, त्यामुळे त्यांनी 2 दिवस रिलॅक्स व्हावं हे आम्हालाही वाटत होतं आणि ते गेलेले.
पण उपमुख्यमंत्री पदाची ऑफर स्वीकारतील का? अशा ऑफर सगळ्या सुरू आहेत. काय ऑफर आलेले आहेत समोर
तुम्ही
गृहमंत्री पदासाठी रस्सीखेच
समजतंय का काय?
नेत्यांनी, तुमच्या सगळ्या आमदारांनी, नेत्यांनी काय त्यांना
आहे.
हे बघा, गृह मंत्रालय हे मागच्या वेळेला जसं फडणवीस DCM होते त्यावेळेला त्यांच्याकडे होतं, तसं असं आम्हाला आत्ता वाटतंय की ते आमच्याकडे यावं, त्यात चुकीचं काय आहे?
सांगितलं?
म्हणजे डीसीएम वर तयार आहे, तुम्ही मान्य केलं डीसीएम तुम्हाला पाहिजे तो म्हणून
म्हणजे तुम्ही मान्य
आता जे साहेबांनी निर्णय घेतील, मुख्यमंत्री साहेबांनी जो निर्णय घेतलेला आहे त्या निर्णयाशी आम्ही सगळे बांधील आहोत.
घेतला निर्णय.
तो निर्णय काही का असेना आम्ही सगळे बांधील राहू.
डीसीएमच्या रेसमध्ये सामंत देखील अशी देखील चर्चा सध्या तरी सुरू आहे. सामंत देखील त्या रेसमध्ये आहे.
असं नाही, असं नाही. हे बघा, ज्या वेळेला काय निर्णय करायचा असेल तेव्हा मुख्यमंत्री आणि आम्ही काही मंडळी बसून तो ठरवू आणि तो निर्णय घेऊ.
पण सर, अचानक बैठक रद्द
गृह खाता
रायगडचे पालकमंत्री होणार का?
सर्व करून गावाला जाणं, त्यामुळे
रायगडचे पालकमंत्री तुम्ही होणार का?
रायगडचे पालकमंत्री.
हा इच्छा आहे आमची तसं होण्याची आणि आता तसे संकेत पण आहेत, कारण यावेळेला चौथ्या वेळेला आम्ही निवडून आलेलो आहोत आणि मागची जी काय हे आहे उणीव ती यावेळेला भरून निघल अशी सगळ्या
जेव्हा
अनेक
जनतेला वाटतंय.
जेव्हा गृह खाता मिळणार,
वादग्रस्त जे मंत्री आहेत त्यांचा पत्ता कट होणार आहे आणि जे नवीन चेहरे आहेत त्यांना संधी दिली जाणार आहे.
अडचणीचे ठरतात का माध्यमांचे?
बघूया आता, ते शेवटी साहेबांवरती काही गोष्टी अवलंबून आहेत. ज्यांनी चांगलं काम केलं असेल त्यांना संधी मिळेल, ज्यांनी चांगलं काम नसेल केलं त्याला संधी नाही मिळणार, नव्याला दिली जाईल, त्यात काय चुकीचं आहे?
जेव्हा
पण मग
भरतशेठ गोगावलेंना माध्यमांचे सूत्र अडचणीचे ठरतात काय?
असं काय नाही आहे. सूत्र ही तुम्ही चालवता तुमच्या मनाप्रमाणे आणि आम्ही ते बघत असतो, परंतु जी सूत्र आहे ती सगळी खरी ठरत नाही आहेत हे पण लक्षात ठेवा. काही त्यातले ठराविक खरी ठरतात आणि काही ठराविक चुकीचे ठरतात.
मग ते आता तुम्ही शिवलेले कोट उपयोग येतील असं तुम्हाला वाटतंय आता त्याचं?
ते बघूया ना, एक 5 दिवस थांब ना, आता कोटावरती येऊ नको, आता आता आपल्या मुद्द्यावरती ये.
सर, रायगडचं पालकमंत्रीपद मिळावं यासाठी गेल्या वेळी आपला खूप प्रयत्न होता.
सुषमा अंधारे मॅडम.
यावेळी कसा प्रयत्न असेल? पालकमंत्रीपद प्लस कॅबिनेट मंत्रीपद देखील आपल्याला हवं होतं.
त्यांना खूप रस्सीखेच सुरू आहे.
तो कोर्ट जो तयार केला होता, आता काय वाटतं?
परत तुला सांगतोय, कोटावरती येऊ नको.
भाजपनी.
काय आलंय, जे मुद्दा आहे त्या मुद्द्याशी कोणाला असं वाटत नाही की आपल्याला मंत्री होऊ नये म्हणून, त्याप्रमाणे आमची इच्छा आहे. परंतु आम्ही जे काय आमच्या मुख्यमंत्र्यांवरती सोपवलेलं आहे, मुख्यमंत्री जो काही योग्य निर्णय घेतील त्याची आमची बांधिलकी आहे.